नुसतं चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली हे बोंबलणं कशासाठी? तर आपले मेलेले मुर्दे जागृत करतात की काय याची भीती आहे.
प्रकाश आंबेडकर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेवर का भडकले? दुबार मतदान, निवडणूक आयोगाविरोधात नुसतं चोरी झाली चोरी झाली म्हणून कशाला बोंबलता? काय म्हणाले आंबेडकर? मेलेले मुर्दे उकरून काढतील म्हणून भीती वाटते. पाहूया सविस्तर काय म्हणाले आंबेडकर.
जे राज ठाकरेचं MNS असेल किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल की ज्यांनी लिस्ट तयार केलेली आहे, मी त्यांना असताना विचारतोय की ज्या बूथमध्ये, ज्या प्रभागामध्ये आपल्याला असताना हे सगळं सापडलेलं आहे, त्याच्यामुळे ती यादी कोणी जोडली या अधिकाऱ्याचं नाव तुम्हाला मिळतं. त्या अधिकाऱ्याच्या विरोधात तुम्ही महाराष्ट्राचं जे कमिशन आहे किंवा इलेक्शन कमिशन आहे, दोघाही आहेत, त्यांच्याकडे तुम्ही कंप्लेंट का करत नाही? नुसतं चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली हे बोंबलणं कशासाठी? इथे कुठेतरी मला कॉम्प्रोमाइजचा वास येतो की सरकारच्या विरोधात आपण असणारा, म्हणजे हा बेनिफिट सरकारलाच होणार, तेव्हा सरकारच्या विरोधामध्ये आपण पूर्णपणे गेलो तर आपले मेलेले मुर्दे जागृत करतात की काय याची भीती आहे.